मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण औषधी वनस्पतींबद्दल जाणून घेतलं, त्यांच्या फायद्यासोबतच नुकसानाबद्दल सुद्धा बोललो. पण आज आपण ज्या औषधी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ती म्हणजे मंजिष्ठा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मंजिष्ठाला स्त्रियांची मैत्रीण सुद्धा म्हणतात. मंजिष्ठा म्हणजे मंजित नावाच्या वनस्पतीच्या मुळांना मंजिष्ठा म्हटलं जातं आणि शक्यतो ही वनस्पती डोंगराळ भागांमध्ये जास्त प्रमाणात आढळते. ही गुणधर्मानं गरम असते, त्यामुळे हिचं सेवन करण्याआधी एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. पण आयुर्वेदात मंजिष्ठाच्या गुणधर्मांना आणि फायद्यांना महत्त्वपूर्ण स्थान आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मंजिष्ठाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, मंजिष्ठामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी कॅन्सर गुण आढळतात. महिलांसोबतच पुरुषांसाठी सुद्धा ही वनस्पती अतिशय फायदेशीर असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांना मंजिष्ठापासून काय फायदे मिळतात त्याबद्दल जाणून घेणार आहोत. महिलांना जर मासिक पाळीबाबत समस्या असेल किंवा प्रेग्नन्सीबाबत कोणती समस्या असेल तर त्यात मंजिष्ठाचा खूप फायदा होतो. मंजिष्ठाचा आणखीन एक फायदा म्हणजे मुरुम आणि मुरुमांशी प्रभावीपणे लढण्याची क्षमता. तसंच मंजिष्ठा चेहऱ्यावरील मुरुमांचे डाग घालवण्यासाठी सुद्धा मदत करते. म्हणूनच मंजिष्ठाला जादुई औषध असं म्हटलं जातं. आता काही स्त्रियांमध्ये अनियमित पाळीची समस्या असते किंवा काहींना पाळी दरम्यान खूपच कमी रक्तस्राव होतो किंवा काहींच्या प्रचंड पोटात दुखतं. मासिक पाळी दरम्यान स्त्रियांचे मूड स्विंग्स होतात. तर अशा सगळ्या समस्यांवर मंजिष्ठा खूप मदत करते. एवढंच नाही तर ज्या महिलांना गर्भधारणेबाबत समस्या येत असतील किंवा वारंवार मिसकॅरेज होत असेल अशा अवस्थांमध्ये सुद्धा मंजिष्ठा लाभदायी सिद्ध होते. मंजिष्ठाच्या सेवनानं युट्रस साफ होतं, त्यामुळे गर्भधारणेला अडचण येत नाही. आता पाहूयात की मंजिष्ठाचं सेवन नेमकं कसं करायचं. ज्या महिलांना गर्भधारणेसाठी समस्या येत असेल त्यांनी शंभर ग्राम मंजिष्ठाच्या पावडरमध्ये पन्नास ग्राम ज्येष्ठमध एकत्रित करून सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे आणि शक्य असल्यास या औषधाला उपाशीपोटी घेण्याचा प्रयत्न करा. हा उपाय गर्भधारणेसोबतच मासिक पाळीतील समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. तुम्हाला नक्कीच फरक दिसून येईल. मित्रांनो, युरिक ॲसिडमुळे सूज येण्याची समस्या वाढू शकते. महिलांमध्ये तर याचं प्रमाण जास्त दिसून येतं. यामुळे सांधेदुखी आणि किडनीचे आजार सुद्धा होऊ शकतात. त्रिफळासोबत मंजिष्ठाचं सेवन केल्यानं या समस्या दूर होतात. याच्या सेवनानं युरिक ॲसिडचं प्रमाण तर कमी होतंच, पण सोबतच सूज आणि सांधेदुखीसारख्या समस्याही दूर होतात. मंजिष्ठा हार्मोनल इम्बॅलन्सच्या समस्यांसाठी सुद्धा फार मदत करते.
आता ज्या महिलांना पी सी ओ डीची समस्या आहे किंवा पी सी ओ एसची समस्या आहे त्यांच्यासाठी तर मंजिष्ठा म्हणजे वरदान आहे. त्यांनी मंजिष्ठाचं सेवन हे नक्की करावं. यामुळे अनियमित पाळीची समस्या तर दूर होतेच, पण सोबतच पी सी ओ डीमुळे होणाऱ्या इतर समस्या जसं की वजन वाढणं, चेहऱ्यावर केसांची वाढ होणं या समस्यांपासून लवकर आराम मिळतो. मित्रांनो, मंजिष्ठा आपल्या त्वचेसाठी सुद्धा तितकीच फायदेशीर असते. मंजिष्ठाच्या सेवनानं मुरुमांना आळा बसतो. चेहऱ्यावर जर का सूज येत असेल किंवा सुरकुत्या दिसत असतील तर त्यातही फरक दिसून येतो. मंजिष्ठाच्या मुळांना दोन ते तीन कप पाण्यात चांगलं उकळून घ्या. हे पाणी जेव्हा थंड होईल तेव्हा या पाण्यानं दिवसातून दोन वेळा चेहरा धुवा. मुरुम, डाग या सगळ्यांवर हा रामबाण उपाय ठरेल. तर यापैकी कोणत्याही समस्येमुळे तुम्ही हैराण असाल तर मंजिष्ठाला आपल्या डाएटमध्ये नक्की समाविष्ट करू शकता. हा, फक्त ती योग्य मात्रेत कशी घेता येईल याची काळजी घ्या. सध्या इथेच थांबूया, पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.